मुंबई, शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचे पॅकेज जाहीर, फडणवीस सरकारचा निर्णय. नागपूर, उद्ध्वस्त शेतकऱ्यांना सरकारची तुटपुंजी मदत, विजय वडेट्टीवार. मुंबई, सरकारकडे आमदार फोडण्यासाठी पैसे आहेत पण शेतकऱ्यांसाठी नाही, करुणा मुंडे. अमरावती, फडणवीस यांनी शेतकऱ्यांकरता समाधानकारक पॅकेज जाहीर केलंय, अनिल बोंडे. नाशिक, नाफेडने कांदा खरेदी थांबवावी, राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेची मागणी. छत्रपती संभाजीनगर, सरन्यायाधीश गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध करतो, रोहित पवार. छत्रपती संभाजीनगर, हे सरकार जनतेला फसवत आहे, रोहित पवार. अमरावती, सरकारने शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेल्या पॅकेजवर बच्चू कडू असमाधानी. छत्रपती संभाजीनगर, छगन भुजबळांमुळे ओबीसींचे वाटोळे होणार, जरांगेंचा हल्लाबोल. मुंबई, संजय राऊत पाकिस्तानचे प्रवक्ते झालेत, नवनाथ बन.